नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पालकची कुरकुरीत स्टिक करणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 तास आधी चण्याची डाळ 1 वाटी भिजत घातली होती. मस्त डाळ फुललेली आहे. आता ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पाण्यातून निथळवून ती आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 इंच आलं घेतलं आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आपण मिरची असे तुकडे करून घालूया. आल्याचे पण आपण छोटे छोटे तुकडे करणार आहोत आणि लसूण घालूया. ह्याच्यामध्ये आपण जास्त पाणी नाही घालायचं आहे. एक 2-3 चमचे पाणी घालून सरसरीत अशी आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय डाळ चांगली वाटली गेली आहे. मी जो चमचा घेतला आहे हे 3 चमचे मी पाणी घातलं त्याच्यामध्ये, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता ही डाळ आपण वाटलेली मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया सगळी. इथे मी वाटलेली डाळ सगळी काढून घेतलेली आहे. इथे मी पालक घेतला आहे, एक जुडी आणली होती, कोवळा आहे एकदम पालक. त्यातली अर्धी जुडी मी स्वच्छ करून व्यवस्थित धुवून चाळणीवर निथळत घातली होती. ती आता आपण त्याला बारीक बारीक चिरून घेणार आहोत. एकदम बारीक चिरायची म्हणजे डाळीमध्ये ती व्यवस्थित मिक्स होते. अशी आपण बारीक अशी आपली पालक बारीक चिरून झालेला आहे. तो आपण आता ह्या डाळीमध्ये मिक्स करूया. त्यातच मी इथे अर्धी वाटी कोथिंबीर पण घेतली आहे, ती घालूया. अर्धा चमचा हळद घालूया, 1 चमचा काश्मीरी लाल घालूया कलरसाठी, पाव चमचा हिंग घालूया, चवीनुसार मीठ घालूया, 1 चमचा चाट मसाला घालूया. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तुम्ही लिंबू पिळून घातलात तरी चालेल. आणि 1 चमचा धणा जिरा पावडर घालूया. आणि हे व्यवस्थित मिश्रण सगळं हाताने मिक्स करून घेऊया. त्याच्यात अजिबात पाणी आपण वापरणार नाही आहोत. इथे आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. प्लेटला व्यवस्थित तेल सगळीकडून लावून घ्यायचं आणि आपण हे जे मिश्रण करून घेतलं त्यातलं अर्धं मिश्रण आपण ह्या प्लेटवरती काढून घेणार आहोत. आणि व्यवस्थित सगळं प्लेटवरती एका लेवलला करून घेऊया. व्यवस्थित सगळीकडून पसरवून घ्यायचं. इथे मी गॅसवर कुकर ठेवलं आहे, त्याच्यात 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. पाणी छान गरम झालं आहे, त्यात अशी रिंग ठेवायची आणि आपण जे मिश्रण घेतलं प्लेटमध्ये टाकून ती प्लेट त्या रिंगवर ठेवायची आणि वरती झाकण ठेवून एक 15 मिनटं वाफवून घेऊया.
15 मिनटानंतर आपलं छान मिश्रण वाफवून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही प्लेट बाहेर काढून घेते आणि थंड झाली की आपण ती कट करून घेणार आहोत. त्याच्या अशा अर्ध्या अर्ध्या इंचाच्या उभ्या स्टिक आपण कापून घेणार आहोत. जास्त जाड कापायच्या नाहीत, जास्त मोठ्या कापायच्या नाहीत, अशा छोट्या एक एक दीड दीड इंचाच्या स्टिक आपण कापून घेणार आहोत. आपल्या स्टिक चांगल्या वाफल्या गेल्यात, त्याच्यामुळे प्लेटला चिकटत नाही आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त आपल्या वड्या त्यातून निघतायत. तुम्हाला मी एक वडी दाखवते. जास्त जाड पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. तुम्ही ही न तळता अशीच खाल्लात तरीसुद्धा काहीच हरकत नाही. मस्त एकदम चवीला वड्या झालेल्या आहेत. आता ह्या आपण सगळ्या वड्या काढून घेऊया आणि तळून घेऊया. डिशला अजिबात चिकटत नाही आहेत वड्या, छान वाफवल्या गेलेल्या आहेत. तर मी गॅसवरती तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपण 7-8 7-8 वड्या टाकून मस्त अशा खरपूस अशा भाजून घेणार आहोत. अशा दोन्ही साईडनी उलटसुलट करून खरपूस अशा आपण वड्या तळून घेणार आहोत. अशा आपल्या मस्त वड्या तळून झालेल्या आहेत. अशाच मी सगळ्या स्टिक आपल्या तळून घेते. अशा आपल्या पालकची स्टिक तयार झालेली आहे. खरपूस मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. ह्या स्टिक लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. ह्या तुम्ही जेवणाबरोबर खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाऊ शकता. करून ठेवलात तरी 2-3 दिवस जास्त चांगल्या राहतात त्या. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आपण चण्याची डाळ वाटून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आतमधून वड्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. ह्या तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा तुम्ही जेवणाबरोबर पण खाऊ शकता. अशाच वड्या तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत.